कर्जत महावितरणच्या मनमानी कारभाराविरोधात कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीनं आपल्या विविध मागण्यांसाठी कर्जत येथील टिळक चौकात साखळी उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला कर्जत तालुक्यातील जनतेचा चांगलाच प्रतिसाद मिळताना दिसतोय. कर्जत तालुक्यात शहरी भागासह ग्रामीण भागात गेले काही महिने विद्युत समस्येनं नागरिक हैराण झालेत. यामुळे संतप्त नागरिकांच्या भावना लक्षात घेत ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी पुढाकार घेतलाय. तर कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीतून तालुक्यातील हजारो नागरिक एकत्र येत महावितरण कार्यालयावर 20 जुलै रोजी मूक मोर्चा काढला होता. त्यावेळी तब्बल 21 मागण्यांबाबतचं निवेदन महावितरणचे अधीक्षक अभियंता RR Mane आणि तत्कालीन उपअभियंता प्रकाश देवके यांना दिलं होतं. मोर्चानंतर काहीच दिवसांनी कर्जत महावितरण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी कर्जत वीज संघर्ष समितीला चर्चा करण्यासाठी बोलावणं केलं होतं. परंतु या चर्चेमध्ये अधिकारी वर्गाकडे ठोस अशा उपाययोजना नाहीत किंवा वीज समस्या सोडवण्यासाठी अधिकारी वर्गाकडे इच्छाशक्ती नाही, त्यामुळे सदर चर्चा सकारात्मक न झाल्यानं ती निष्फळ ठरली होती.